शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मस्जिद येथे तेथे मंदिर, त्या शिवरायाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. वामनावाणी शिवरायाला, वामनवाणी शिवरायाला करतो मी वंदन, मला ना आवडते जात आणि धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता, असाच माझा शिवबा होता, माणुसकीची खान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. नमस्कार मित्रांनो, मी योगेश सोनवणे बोल महामानवाचे युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. पुन्हा एकदा घेऊन आलोय अशा महामानवाची कथा, ज्या महामानवाने महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना गावात, तांड्यात, घराघरात आणि झोपडी झोपडीत पोहोचवलं, असे महाकवी वामनदादा कर्डक यांचा अल्पशी परिचय आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. महाकवी वामनदादा कर्डक यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीस रोजी तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, देशवंडी ह्या एका छोट्याशा खेडेगावात झाला. वामनदादा अवघे तीन चार वर्षाचे असताना दादांचे वडील तबाजी कर्डक यांचे निधन झाले. त्यानंतर प्रपंचाचा सर्व भार आई सईबाई आणि थोरले बंधू सदाशिव कर्डक यांच्यावर आला. वामनदादांना एक बहीण सुद्धा होती, तिचे नाव सावित्रीबाई. थोडी बहुत जमीन कोरडवाहू होती, परंतु तिथे कधी पिकायचं तर कधी नाही. परिस्थिती हालाकीची असल्यामुळे वामनदादा पुढे बालवयातच गुरंढोरं राखण्याचं काम करू लागला आणि नंतर आईला मदत करू लागला. नंतर कालांतराने प्रापंचिक खर्च वाढू लागल्याने दादांच्या थोरल्या बंधूंनी मुंबई गाठली. काही कामधंदा करीत असतानाच त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली. नोकरी लागताच काही दिवसांनी सदाशिव कर्डक यांनी सर्वांना मुंबईला बोलून घेतलं. तिथं मग दादा आईला मदत म्हणून रोह्याचे काम करू लागले. नंतर दादांनाही रेल्वेत नोकरी मिळाली. ती काही दिवसातच पगार न घेता त्यांनी सोडली. त्यानंतर दुसरी नोकरी हिंदुस्तान लिव्हर लिमिटेड मुंबई येथे त्यांना मिळाली. तीही काही दिवसातच पगार न घेता त्यांनी सोडली. त्यानंतर तिसरी नोकरी नाशिक नोट प्रेसला मिळाली. तीही काही दिवसातच पगार न घेता त्यांनी सोडली. मग जे मिळेल ते काम दादा करू लागले. काही दिवसानंतरच लेझिम शिकवण्याचं लेझिम पथकात त्यांना काम मिळाले. ते करत असतानाच एकदा एक माणूस पत्र वाचून घेण्यासाठी याला त्याला विनवणी करत अखेर तो दादांच्या जवळ आला व दादांना म्हणाला, भाऊ एवढं माझं पत्र वाचून द्या की. परंतु वामन दादांना लिहिता वाचता येत नसल्याने ते त्या माणसावर चिडले. ते म्हणाले, मी काय करतोय हे दिसत नाही का? त्यावर तो इसम माफी मागून निघून गेला.
ह्याच गोष्टीचा पस्तावा करत वामनदादा शाळेजवळ रडत बसले होते. तेव्हा त्यांना एका इस्लामी शिक्षकाने बघितलं आणि विचारलं, का रडत आहेस? तेव्हा दादा म्हणतात, मला वाचता लिहिता येत नाही म्हणून मला या गोष्टीचं वाईट वाटत आहे. त्यावर शिक्षक म्हणतात, यात रडण्यासारखे काय आहे? बाजार में जाओ, एक अंकलिपी लाओ और उसे पढ़ो, लिखो और याद करो. वामनदादा लगेच घरी जातात, पैसे घेतात आणि अंकलिपी घेऊन शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे पाठ करतात. काही दिवसातच वामनदादा यांना वाचता येऊ लागलं, लिहिता येऊ लागलं. हे बघून त्या शिक्षकांनाही आनंद झाला.
को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का.
किसी को जर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का. वामन को क्या मिला? अरे छपी कागज की गठड़ी में, छपी कागज की गठड़ी में, अरे हमें भी सर मिला भीम का. छपी कागज की गठड़ी में, अरे हमें भी सर मिला भीम का.